नमस्कार मंडळी, झी मराठीवरील शिवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. काही दिवसापूर्वीच या मालिकेतील दोन कलाकारांनी अचानक एक्झिट घेतली. यामध्ये सीताई आणि रामभाऊचा समावेश आहे. आता यामध्ये आणखी एका अभिनेत्याने मालिका सोडली आहे. तर शिवा मालिकेत दाखवल्याप्रमाणे शिवासाठी तिची माणसं खूपच महत्त्वाची आहेत. ती त्यांच्यासाठी काही करू शकते. ती ज्या वस्तीत लहानाची मोठी झाली त्या वस्तीविषयी तिला अधिक जिव्हाळा वाटतो. पाना गँगमधील मुलं म्हणजे तिच्या आयुष्यातील तिच्या अधिक जवळची माणसं. रॉकी हा त्यामधीलच एक होता. परिस्थितीवर मात करीत त्याने बुद्धिमत्तेच्या जोरावर UPSC सारख्या कठीण परीक्षेत यश मिळवलं. त्याच्या यशाचे श्रेय त्याने शिवाला दिलं. अशातच आता या मालिकेत रॉकीचा मृत्यू दाखवण्यात आलाय. त्यामुळे रॉकीची या मालिकेतून एक्झिट झाली आहे. रॉकी हे पात्र अभिनेता शिवराज नाळेने साकारलं आहे. दरम्यान मालिकेतून एक्झिट झाल्यानंतर शिवराजने आपल्या भावना सोशल मीडियावर व्यक्त केल्या आहेत. शिवराजच्या भूमिकेतील काही फोटो शेअर करत तो म्हणतोय, मारुती देसाईंना टॅग करत तो म्हणतोय, सर मी तुमचे मनापासून आभार मानतो, कारण तुमच्यामुळे मला रॉकी साकारायला मिळाला. तसेच जगदंब व झी मराठीचे मनापासून आभार, तुम्ही मला एवढी मोठी संधी दिली. रॉकीच्या प्रवासात एक अभिनेता म्हणून मी खूप शिकलो. शिवा thank you, तुझ्याबरोबर काम करायला खूप मजा आली. संपदा पहिल्या दिवसापासून तू सांभाळून घेत मला एकदम सहजरित्या रॉकी साकारायला मदत केलीस. यासोबतच त्याच्या सहकलाकारांचे आणि पाना गँगचे सुद्धा त्याने आभार मानले आहेत. या गँगमधील मेंबरला टॅग करत तो म्हणतो, तुम्ही माझं दुसरं घर झाला आहात. खूप प्रेम दिलत मला, जीव लावला आणि रॉकी साकारायला साथ दिली. तसेच शिवराजने त्याला या प्रवासात ज्यांनी मदत केली त्यांच्याप्रती त्याने कृतज्ञताही व्यक्त केली. शेवटी त्याने लिहिले, रॉकी तुमच्याबरोबर आहे. तर शिवा या मालिकेत रॉकी हे पात्र तुम्हाला कसं वाटलं, यासोबतच या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.